Sir start. Sir, यंदाचा बजेट काय म्हणते अकोल्याकरांसाठी, काय नवीन आहे त्याच्यात?
2025-26चा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सभागृहात ठेवून मंजूर करण्यात आलेला आहे. 2024-25चा सुधारित आणि 2025-26चा फ्रेश अर्थसंकल्प 1456 कोटी रुपये उत्पन्न आणि 1445 कोटी रुपये खर्च, 11 कोटी रुपये शिलकी अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करून मंजूर करण्यात आलेला आहे. शहरवासियांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी, दर्जेदार विकास कामं करण्यासाठी, सर्वच घटकांना यामध्ये समावेश करून घेण्यासाठी तरतूद असणारा हा अर्थसंकल्प आहे. याच्यामध्ये मूलभूत सोयी, घनकचरा व्यवस्थापन, शिक्षणावरती भर देणारा, पर्यावरणाचं संरक्षण करणारा, अतिशय सर्व घटकांना याच्यामध्ये समाविष्ट करून घेणारा, दिव्यांगांची काळजी घेणारा, महिला व बाल कल्याण इत्यादी समाजातील सर्व घटकांची व्यवस्था पाहण्यासाठी पुरेशी तरतूद करणारा हा अर्थसंकल्प महानगरपालिकेचा आज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे.
ठीक आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.